महिन्यानुसार नवीन वर्षाची सुरुवात जानेवारी महिन्यापासून होते, परंतु मराठी महिन्यानुसार नवीन वर्षाची सुरुवात चैत्र महिन्यापासून होते, म्हणजेच एप्रिल महिन्यापासून होते. नवीन वर्षाचा पहिला सण म्हणजे गुढीपाडवा. गुढीपाडव्यापासूनच इतर सणाची सुरुवात होते. हा गुढीपाडवा सण कशा पद्धतीने साजरा करावा, गुढी कशी उभारावी, गुढीपाडवा सणाला कोणते महत्त्व आहे, तसेच गुढीपाडव्याला महिलांनी कोणते नियम आवर्जून पाळले पाहिजे, तसेच आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहेत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघा. चैत्र नवरात्र देखील गुढीपाडव्यापासूनच सुरू होते, त्याबद्दलची अधिक माहिती आणि नियम आपण पुढच्या व्हिडिओमध्ये जाणून घेऊ, त्यामुळे तो व्हिडिओ देखील नक्की बघा. हिंदू वर्षाची सुरुवात ज्या दिवसाने होते तो दिवस म्हणजे गुढीपाडवा. दरवर्षी चैत्र महिन्यातील शुक्ल पक्षातील प्रतिपदेला गुढीपाडवा साजरा केला जातो. गुढीपाडव्याच्या दिवशी लोक घरोघरी गुढी उभारतात. तसेच हे मुख्य प्रवेशद्वारावर झेंडूच्या फुलाच्या, आंब्याच्या पानाचे तोरण लावतात. याच दिवशी चैत्र नवरात्रीमध्ये देव दुर्गा मातेचे नवरूपाची पूजा केली जाते. तसेच त्यांच्यासाठी उपवास आणि व्रत केले जाते. ज्योतिषाच्या मते चैत्र महिन्याच्या शुक्ल पक्षाची प्रतिपदा तिथीला दुर्गा देवीची पूजा केले केल्याने साधकाची प्रत्येक इच्छा पूर्ण होते. यासोबत जीवनातील सर्व त्रासापासून मुक्त मिळते. भक्तावर दुर्गा देवीच्या आशीर्वादाचा वर्षाव होतो. त्यांच्या कृपेने साधकाचे सुख व सौभाग्य वाढते. ज्योतिषाच्या मते चैत्र महिन्याच्या शुक्ल पक्षात प्रतिपदा तिथी एकोणतीस मार्च रोजी दुपारी चार सत्तावीस मिनिटांनी सुरू होईल आणि तीस मार्च रोजी दुपारी बारा एकोणपन्नास मिनिटांनी समाप्त होईल. सनातन धर्मात उदयतिथी मानली जाते, त्यामुळे गुढीपाडवा तीस मार्च रोजी साजरा केला जाणार आहे. रावणाचा पराभव करून भगवान राम अयोध्येला परतले, म्हणून हा सण वाईटावर चांग चांगल्याचा विजय दर्शवतो. गुढी कशी उभारावी? घरात, अंगणात किंवा गच्चीवर जेथे तुम्हाला गुढी उभारायची आहे ती जागा स्वच्छ करा. रांगोळ काढा. नवीन कपडे घालून तयार व्हा. गुढीची स्थापना करायची असेल तेथे अक्षदा ठेवा. त्यावर स्वास्तिक काढा. गुढी उभारून गुढीला हळद आणि कुंकू अर्पण करा. नैवेद्य दाखवा. महिलांनी कोणते नियम गुढीपाडव्याला आवर्जून पाळले पाहिजेत? गुढीपाडव्याच्या दिवशी मासिक पाळी आली असेल तर घरात पुरणपोळीचा किंवा कोणताही गोडधोड पदार्थ बनवून खावा. कारण असे म्हणले जाते की सण हे कधीच सुने जाऊ देऊ नये, म्हणून गोडधोड घरातील सगळ्यांनी खावे. देवीला देवाला नैवेद्य दाखवू नये आणि गुढीची पूजा देखील करू नये. घरातील पुरुषांनी गुढी बांधू शकता, फक्त आपण स्पर्श केलेल्या कुठल्याही गोष्टी गुढीसाठी वापरू नये. सूतक असेल तरी देखील स्वयंपाक करून खावा. गुढी बांधू नये, गुढीची पूजा करू नये.
मासिक पाळीचा चौथा दिवस जर असेल तर देखील गुढीची पूजा करू नये, देवीला नैवेद्य दाखवू नये. काही जणांना असे वाटते की डोक्यावरून पाणी घेतल्याने सर्व करायला चालते, परंतु चार दिवस पूर्ण झाल्यानंतर पाचव्या दिवशी जर मानसिक मासिक पाळी येत नसेल तर पूजा करायचे चालते. काही स्त्रियांना सात दिवस किंवा पाच दिवस मासिक पाळी येते. अशा स्त्रियांनी चुकूनही देवपूजेच्या कुठल्याही गोष्टी करू नये. महादेवांना तर सात दिवसाची पूजा केली जाते, तसेच आपण इतर देवतांची पूजा केली पाहिजे. काही ठिकाणी गुढीसाठी कडुलिंबाचा पाला वापरा वापरला जात नाही, तर काही जण वापरतात. आपल्याकडे जी प्रथा असेल तीच आपण पाळावी. गुढीसाठी शक्यतो कोरे वस्त्राचे वापर, ज्या साडीला आपण परिधान केलेले नसेल तीच साडी गुढीसाठी वापरावी. जेव्हाही आपण देवांना नैवेद्य दाखवण्यासाठी भोजन बनवतो त्यावेळेस असे भोजन कधीच उष्टे करू नये किंवा टेस्टी टेस्ट करून बघू नये. शक्यतो असे कोणतेही स्त्री करत नाही, पण जे इतर दिवशी इतर असते करत असतील त्याच्या चुकूनही सणावारांना अन्नपदार्थ टेस्ट करून बघू नका. कोणतेही सण असू द्या, सणाच्या दिवशी घरात नेहमी शांतता, प्रसन्नता वातावरण असले पाहिजे. घरात भांडण, तंटा, कलह होत असेल तर अशा घरात लक्ष्मी नांदत नाही. शक्यतो गुढीपाडवा किंवा कोणत्याही सणाच्या पहिल्या दिवशी किंवा सणाच्या दिवशी घर सोडून पुसून घर झाडून पुसून स्वच्छ ठेवा. तसेच अंगणात देखील सडा रांगोळी टाकावी. यामुळे लक्ष्मीच्या आपल्या घरात वास राहतो. आपल्या घरात पैशाची कमतरता भासत नाही, भरभराटी राहते. देवासाठी नैवेद्य किंवा स्वयंपाक करताना देवाचे नामस्मरण करून किंवा देवाचे भजन ऐकल्यास सात्विक गुण अन्नपदार्थात उतरतात. असे सात्विक पदार्थ खाल्ल्याने घरात सदैव शांतता राहते. गुढीपाडवा साजरा करण्याचे किंवा पूजा करण्याचे शुभ मुहूर्त असतो. शक्यतो त्यामध्येच पूजा करावी, नाहीतर किमान बारा वाजेच्या आत गुढी काढून नैवेद्य दाखव दाखवला गेला पाहिजे. गुढी उतरल्यानंतर लगेचच गुढीची पूजा मोडू नये. असे म्हणले जाते की गुढी किमान दोन ते तीन तास तरी राहून दिली पाहिजे, त्यानंतरच पूजा मोडली पाहिजे. गुढीपाडव्याच्या दिवशी सगळ्यांनी गुढी उभारलीच पाहिजे. गुढीपाडव्याचे महत्त्व असे मानले जाते की घरी गुढी उभारल्याने वाईट आत्म्यांना दूर ठेवता येते आणि तुमच्या आयुष्यात नशीब आणि समृद्धी येते. गुढीपाडवा हा सण वाईटावर चांगल्याचा विजय दर्शवतो, कारण तो भगवान रामाने रावणावर केलेल्या विजयाचे स्मरण करतो. हा दिवस वसंत ऋतूची सुरुवात आहे आणि कापणीचे सण म्हणूनही ओळखला जातो. अनेक जण या दिवसाला सोने किंवा नवीन वाहन खरेदी करण्यासाठी शुभ मानतात. छत्रपती शिवाजी महाराजांच्या विजयाचे स्मरण करण्यासाठी काही लोक गुढीची स्थापना करतात.
या दिवशी ब्रह्मदेवाने जगाची निर्मिती केली अशी धार्मिक श्रद्धा आहे. म्हणून गुढीला ब्रह्मध्वजा देखील मानले जाते. त्याला इंद्रध्वजा असेही म्हणतात. गुढी उभारल्याने घरात समृद्धी येते असे मानले जाते. गुढीपाडव्याचे मूळ पुरातन काळापासून आहे. त्याचे विविध पौराणिक कथांमध्ये उल्लेख केला. हिंदू पौराणिक कथेनुसार भगवान ब्रह्मदेवाने या दिवशी विश्वाची निर्मिती केली. त्यामुळे गुढीपाडवा हा विश्वाच्या निर्मितीचा पहिला दिवस म्हणून मानला जातो. प्रभू श्रीराम लंके लंकेवरती विजयानंतर अयोध्येला परतले तेव्हा प्रजेने गुढी उभारून मोठ्या आनंदाने त्याचे स्वागत केले अशी एक कथा आहे. श्री विष्णूने याच दिवशी मत्स्य अवतार धारण केला. इंद्रदेवाने वृत्रासुराचा वध याच्या दिवशी केला. अशा प्रकारे गुढीपाडव्या सणाच्या अनेक वेगवेगळ्या मान्यता आहेत. व्हिडिओत सांगितलेले संपूर्ण माहिती केवळ माहितीच्या आधारावर आहे. कुठल्याही अंधश्रद्धा किंवा चुकीची माहिती समाजात पसरवणे हा व्हिडिओचा उद्देश नाही. आजची ही उपयुक्त आणि माहिती महत्त्वाची माहिती तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, इतरांसोबत देखील शेअर करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला देखील नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल मनापासून.